छोट्या छोट्या उपयुक्त टिप्स. नंबर एक, रोज सकाळी केळी खाल्ल्याने वजन वाढण्यास मदत होते. नंबर दोन, अति भात खाल्ल्याने रात्रीच्या वेळी सतत लघवी लागण्याची शक्यता असते. नंबर तीन, रोज सकाळी उपाशीपोटी काळ्या मनुका खाल्ल्याने शरीरातील रक्ताची पातळी वाढते. नंबर चार, जेव्हा टोमॅटो बाजारात खूप महाग असतात त्यावेळी टोमॅटो केचप किंवा सॉसचा वापर ग्रेव्हीमध्ये केला जाऊ शकतो. नंबर पाच, जेवण केल्यानंतर प्लेन ताक पिल्याने पित्ताचा त्रास होत नाही. नंबर सहा, उष्णतेमुळे डोळ्याला रांजणवाडी झाली असेल तर एक लसणाची पाकळी हलक्या हाताने डोळ्यांवर लावल्याने रांजणवाडी कमी होते. नंबर सात, आले लसूण मिरचीची पेस्ट जास्त दिवस स्टोअर करून ठेवायची असेल तर पेस्ट तयार केल्यावर त्यात एक चमचा तेल आणि मीठ टाका, त्यामुळे पेस्ट खराब होणार नाही. नंबर आठ, केसात कोंडा झाला असेल तर कोरफडीचा गर घेऊन त्यात मीठ टाकून केसांना चोळून दोन ते तीन तासांनी केस धुतल्याने केसातील कोंडा कमी होतो. नंबर नऊ, मोहरीच्या तेलात मेथी दाणे उकळवून तेल थंड करून केसांना लावल्यास केस चमकदार होतात. नंबर दहा, जास्त आंबट दह्याचं सेवन केल्याने छातीत कफ होण्याची शक्यता असते. नंबर अकरा, चेहऱ्यावर पपईचा गर चोळल्याने त्वचा स्वच्छ तर होतेच, शिवाय चमकदार होते. नंबर बारा, जर त्वचेवर सुरकुत्या पडत असतील तर रोज रात्री गरम दुधात हळद टाकून पिल्याने त्वचा कायम चकचकीत राहते. नंबर तेरा, हिरव्या मिरच्या जास्त दिवस टिकवायच्या असतील तर मिरचीचे देठ काढून फ्रीजमध्ये ठेवा. नंबर चौदा, चहा करतेवेळी किसलेलं आलं सर्वात शेवटी घातल्यामुळे चहाला चव छान येते. नंबर पंधरा, पुरी कुरकुरीत होण्यासाठी पुरीचे पीठ मळताना त्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ टाकावे, त्यामुळे पुऱ्या कुरकुरीत होतील. नंबर सोळा, कुकरमध्ये डाळ शिजवताना पाण्यात अर्धा चमचा मोहरीचे तेल टाका, त्यामुळे डाळीचे पाणी कुकरच्या बाहेर येणार नाही. नंबर सतरा, मानसिक थकवा कमी करण्यासाठी दिवसातून एकदा कॉफी पिल्याने मानसिक थकवा कमी होतो. नंबर अठरा, आजारपणामुळे तोंडाला चव नसेल तर गव्हाचा रवा म्हणजे दलिया खा, त्यामुळे तोंडाला चव तर येईलच, शिवाय थकवा देखील कमी होईल. नंबर एकोणीस, कधीतरी शारीरिक किंवा मानसिक त्रासामुळे झोप येत नाही, अशावेळी कोमट दुधात थोडंसं जायफळ टाकून पिल्याने शांत झोप लागेल. नंबर वीस, रोज सकाळ संध्याकाळी मनुक्याचं सेवन केल्याने रक्त शुद्ध होते. नंबर एकवीस, वारंवार अपचनाचा त्रास होत असेल तर तोंडामध्ये आल्याचा तुकडा ठेवावा. नंबर बावीस, अति आंबट पदार्थाचे सेवन केल्याने पोटात गॅस पकडू शकतो. नंबर तेवीस, चेहरा आणि मानेमधील मळ काढायचा असेल तर बेसन पिठात थोडी हळद आणि कच्चं दूध लावून चेहरा धुतल्यास सर्व मळ निघून जाईल. नंबर चोवीस, द्राक्षाचं सरबत पिल्याने झोप शांत लागते. नंबर पंचवीस, रोज सकाळी कोमट पाण्यात मध पिल्याने शरीरावरील अतिरिक्त चरबी कमी होते. नंबर सव्वीस, उन्हाळ्याच्या दिवसात जास्त गरम होऊ नये म्हणून सुती कपडे घालावेत. नंबर सत्तावीस, पायांना भेगा पडत असतील तर रात्री तळपायाला खोबरेल तेलाने मालिश करावी. नंबर अठ्ठावीस, पेपर डोसा बनवतेवेळी मिश्रणात दीड चमचा मक्याचं पीठ टाकल्यामुळे डोसे कुरकुरीत बनतील. नंबर एकोणतीस, भेंडी जास्त दिवस ताजी ठेवायची असेल तर भेंडीवर थोडंसं मोहरीचं तेल टाकल्याने भेंडी लवकर खराब होत नाही. नंबर तीस, तांदळाला कीड लागत असेल तर त्यात थोडंसं खडा मीठ टाकून ठेवावं. नंबर एकतीस, वाटलेले मसाले नेहमी मंद आचेवर शिजवा, त्यामुळे ग्रेव्हीला रंग आणि चव खूप छान येईल. नंबर बत्तीस, तांदळाची खीर जर जास्त टेस्टी बनवायची असेल तर तांदूळ आधी तुपावर लालसर रंगावर येईपर्यंत परतवून घ्या, त्यामुळे खीर चविष्ट तयार होईल. नंबर तेहतीस, मेथीची, पालकाची कुठलीही पालेभाजी किंवा फळभाज्या करताना पाच ते दहा मिनिटे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवा, त्यामुळे त्यातील जंतू व केमिकल निघून भाज्या स्वच्छ होतील. नंबर चौतीस, शरीरात पाण्याची कमतरता भासत असेल तर प्लेन ताक प्यावे, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता भासत नाही. नंबर पस्तीस, चहामुळे ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर थोडासा काळा गूळ टाकून गुळाचा चहा करावा, ॲसिडिटीचं प्रमाण कमी होईल. नंबर छत्तीस, अन्न पचन व्यवस्थित होण्यासाठी जेवताना जास्त पाणी पिऊ नका. जेवणानंतर एका तासाने भरपूर पाणी प्या, त्यामुळे अन्नपचन व्यवस्थित होईल. नंबर सदोतीस, तुरीच्या डाळीमुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते. अशावेळी तुरीची डाळ कुकरमध्ये न शिजवता मातीच्या भांड्यात शिजवा, त्यामुळे ॲसिडिटी होणार नाही. नंबर अडोतीस, कढी फुटू नये म्हणून कढीमध्ये दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे शेंगदाणा कूट घालून मंद आचेवर कढी उकळवून घ्या. नंबर एकोणचाळीस, गोडाचे पदार्थ करण्यासाठी जाड बुडाच्या भांड्यात करा, म्हणजे खाली करपणार नाही. नंबर चाळीस, रवा खराब होऊ नये म्हणून रवा भाजून हवाबंद डब्यात भरून ठेवा, म्हणजे रवा खराब होणार नाही. नंबर एक्केचाळीस, गरम गरम इडल्या इडली पात्रातून काढायच्या असतील तर त्यावर गार पाणी शिंपडावे, त्यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतील. नंबर बेचाळीस, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आठवड्यातून एकदा तरी नारळ पाणी प्यावे. नंबर त्रेचाळीस, दुपारी आणि रात्री जेवणानंतर छोटासा गुळाचा खडा खावा, त्यामुळे शरीरातील साखरेची पातळी खालावत नाही. नंबर चौवेचाळीस, बेसनाची पोळी बनवताना त्यात थोडंसं दही टाकून फेटल्याने बेसनाची पोळी नरम आणि टेस्टी बनते.
या सर्व टिप्स जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या घंटीला प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.